नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. दररोज आपण नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेत असतो. आज आपण पुण्यातील हवेली तालुक्यातील एक मुलगी आहे जिचं शिक्षण फार्मसी झालेलं आहे आणि ती सध्या पुण्यामध्ये जॉब पण करते. 2001चा तिचा असा जन्म आहे. 5 फूट 4 इंच तिची हाईट आहे. मुलगी गोरीपान, सुंदर, सडपातळ बांधा आहे. तिच्या फॅमिली जर म्हणलं तर अगदी वेल सेटल आहे. वडील नोकरी करतात, शेती पण आहे, बंगला आहे, सर्व काही त्यांच्याकडं, गाडी आहे. असं वेल सेटल त्यांची फॅमिली आहे. अगदी सुखात आनंदात त्यांचा परिवार आहे. मुलीचं लग्न झालं होतं आणि 6-7 महिन्यातच पतीला, 7 महिन्यातच पतीला अटॅकचा झटका आला. अटॅकच्या झटक्याने तिचे पती वारले. त्यांच्यावर दुःखाचं संकट आलं, त्यातून ते आता सावरले. आयुष्य जायचं आहे, रडत बसून तर चालणार नाही आणि पुढं काहीतरी मार्ग काढला पाहिजे. एक वर्ष त्यांनी थोडासा विचार शांतता ठेवली. म्हणजे अशा अवस्थेमध्ये सगळंच घर परिवार डिस्टर्ब होतो, पण त्यातून ते आता सावरले आणि आता त्यांना एकदम वेल सेटल फॅमिलीमधला मुलगा पाहिजे. घटस्फोटित असला तरी चालेल, फ्रेश असला तरी चालेल, नोकरीवाला असला तरी चालेल, बिझनेसवाला असला तरी चालेल. 2001चा जन्म आहे. 5-6 वर्षापर्यंत अंतर, 7 वर्षापर्यंत अंतर त्यांना चालतं, तसं काही नाही. तर असं त्या हिशोबानं समजा 94-95चे, 96-97चे जे काही मुलं असतील, 94च्या पुढचे समजा, तर त्यांनी संपर्क करायला काही हरकत नाही. माझा मोबाईल नंबर आहे 9403414087. आणि आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. ऑफिस जरी छत्रपती संभाजीनगरला आहे, पण महाराष्ट्रातील सर्व मुलामुलींसाठी ही सुविधा उपलब्ध आहे. पुणा, मुंबई, सांगली, सातारा, कोल्हापूर, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, लातूर, बीड, जालना, नगर, नाशिक, जळगाव, खानदेश सगळे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व मुलामुलींसाठी आणि फक्त मराठा समाजासाठी ही सुविधा आहे.
मराठा समाजातील जे कोणी मुलं मुली असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. ज्यांना आपली माहिती यूट्यूब चॅनलला द्यायची असेल त्यांनी फोटो बायोडाटा शेअर करावा, सविस्तर माहिती शेअर करावी. आम्ही अगदी निशुल्कपणे तुमची माहिती यूट्यूब चॅनलला देतो. अगदी सर्व गोष्टी गोपनीय ठेवतो आणि अशा पद्धतीनं जर ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते आमच्याशी संपर्क करतात. संपर्क केल्यानंतर आम्ही तुमचा फोटो बायोडाटा तुमच्या अपेक्षेप्रमाणे ते स्थळ असेल तर त्याला फोटो बायोडाटा देतो, त्याची माहिती तुम्हाला देतो आणि अगदी मोफत हे यूट्यूब चॅनलवर लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो. ज्यांना मोफत सुविधा पाहिजे त्यांनी दररोज आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, मित्रमंडळीपर्यंत हा प्रचार करा, जेणेकरून जे गरजवंत मुलं मुली आहे त्यांना अगदी मोफत सुविधेचा लाभ मिळेल आणि त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ मिळेल. मग आता यूट्यूब चॅनलवर जे बघत असेल त्यांनी हा व्हिडिओ कमीत कमी 10 मित्रापर्यंत, नातेवाईकापर्यंत शेअर करावा आणि त्यांना सबस्क्राईब करायला सांगा, कारण जेवढे सबस्क्रायबर वाढले तेवढा आपल्याला चांगले स्थळ देण्यास उपयोगी पडतील, कारण त्यांचे कोणी नातेवाईक असले तर ते आपल्याशी संपर्क करतील. सगळी मोफत सुविधा आहे, तर शेअर करायला काय हरकत आहे, तर शेअर करा. <clears throat> आणि या स्थळाचा जी अपेक्षा आहे, शक्यतो पुणा जिल्ह्यातील स्थळ असावं किंवा सांगली, सातारा, कोल्हापूर त्या भागातील असेल तरी त्यांना चालतं, कारण त्यांना तिकडचा परिसर जवळपास पडतो. नगरपर्यंतही त्यांना ते चालतं. नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुण्याच्या जवळपास जे काही तालुके जिल्हे असतील त्या भागातील स्थळ त्यांचे नातेगोते निघतील या उद्देशानं त्यांना ते स्थळ चालतं. मुलगी खूप समजदार आहे, चांगला परिवार आहे आणि त्यांना घटस्फोटीतही चालतं, फ्रेशही चालतं. मुलगा व्यावसायिक असेल तरी चालेल किंवा नोकरीवाला असला तरी चालेल. शहरात स्वतःचं घरदार असावं. 50-1 हजार रुपये, कमीत कमी 50-60 हजार रुपये महिना तरी त्याला असावा. लाख 2 लाख असला तर उत्तमच, पण 50,000च्या पुढं तरी तो महिन्याला कमाई त्याची असावी. घरदार त्याचं असावं, गावाकडं थोडीफार शेती असावी. फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. तर ज्यांना त्यांची ही माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी किंवा आमच्याशी संपर्क करावा. आमचे ऑफिस आहे औरंगाबादला, पण माझा संपर्क नंबर आहे 9403414087. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, दररोज व्हिडिओ बघत राहा.